श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सूतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगतीये. जन्मेजया, कंसाला योगमायेने सांगितलं, कंसा अरे तू मला काय मारतो, तुला मारणारा गोकुळामध्ये वाढतोय. असं म्हणून जेव्हा ती आदिमाया आदिशक्ती गुप्त झाली, कंस आपल्या महालामध्ये निघून गेला. त्याला तिथे सुद्धा चैन पडेना. भीती, राग या संमिश्र भावना त्याच्या मनात थैमान घालू लागल्या. मग काय, त्यांनी बक, धेनुक, वत्स आदी करून दानवांना बोलावून घेतलं. सगळेजण आले तेव्हा तो त्यांना म्हणाला, तुम्ही सर्वजण माझं कार्य सिद्ध करा. तात्काळ जा, गोकुळामध्ये जाऊन या चार दिवसामध्ये जन्माला आलेली सगळी नवजात शिशु, नवजात बालकं जाऊन ठार मारा, ही माझी आज्ञा आहे. धेनुकासूर, वत्सासूर, प्रलंबासूर, केशी, बक हे सगळेजण समोर उभे होते. कोणत्याही रूपाने जा, काहीही करा, पण माझा शत्रू संपवा. तिथे पूतना राक्षसीन उभी होती. तिने पाहिलं, महाराज महाराज या सगळ्यांना काय पाठवता, मी एकटी जाऊन सगळं काम पूर्ण करून येते. कंसाने पाहिलं, काहीही करा पण माझा शत्रू ठार करा. महर्षी व्यास जन्मेजयाला सांगत होते, जन्मेजया, प्रातर्नंदगृहे जातः पुत्रजन्म महोत्सवः किं वदन्त्यथ कंसेन श्रुत्वा चारमुखादपि. गोकुळात नंदाच्या घरी पहाटेपासूनच पुत्रजन्माचा महोत्सव सुरू झाला. हाती दियो घोडा दियो और दियो पालखी, नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की. हाती दियो रे घोडा दियो और दियो पालखी, नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की. हा गोकुळातला आनंदोत्सव, ही वार्ता कर्णोपकरणी कंसापर्यंत गेली आहे. कंसाला त्याच्याही अगोदरपासून माहिती होतं वसुदेवाची दुसरी पत्नी, पशु आणि नोकर हे सगळे गोकुळात नंदाच्या आश्रयाला आहे. नारदांनी सुद्धा या गोष्टीला पुष्टी देऊन सांगितलं होतं की नंद हे जे गवळी गोकुळात आहेत ते सगळेजण, त्यांच्या पत्नी देवकी वसुदेव हे सगळे देवांच्या अंशापासून जन्माला आलेत. अर्थात हे सगळेच्या सगळे कंसाचे वैरी आहेत. हे नारदांचं सांगणं ऐकल्यापासून त्या पापी कंसाच्या मनात गोकुळाविषयी कमालीचा द्वेष भरलेला होता. त्यांनी पाठवलेल्या पूतना, बक, वत्स, धेनु, प्रलंब अशा महाभयंकर दानवांना सहजपणे बालकृष्णाने मारलं. राजा राजा प्रलंबाचा वध केल्यानंतर तिथले नागरिक, पशुधन यांचं संरक्षण करण्यासाठी म्हणून कृष्णाने महाप्रचंड असा गोवर्धन पर्वतच बोटांवर उचलला. या सगळ्या गोष्टी कानावर आल्यापासून कंसाला आपलं मरण डोळ्यासमोर दिसायला लागलं. जेव्हा केशी दैत्य मारला गेला तेव्हा मात्र कंस अतिशय बेचैन झाला आणि धनुर्यागाच्या निमित्ताने बलराम कृष्ण या दोन्ही भावांना मथुरेत आणावं अशी योजना या कंसाने केली. कंसाने गांधिनीचा पुत्र अक्रूर याला निरोप दिला, गोकुळात पाठवला. अक्रूर त्या दोघाही भावांना घेऊन मथुरेत येण्यासाठी निघाला. त्यावेळेला या भगवान गोपाल कृष्णांच्या बाललीलांवर प्रेम करणाऱ्या सगळ्या गवळणी या हात जोडून अक्रूराला म्हणत होत्या, नेऊ नको माधवा अक्रूरा, नेऊ नको माधवा, क्रूर अक्रूरा नकोच नेऊ, आनंदाचा ठेवा. अक्रूरा आमच्या आनंदाचा ठेवा नको रे नेऊ, नको नेऊ, नेऊ नको माधवा अक्रूरा, नेऊ नको माधवा. पण कशाचं, या सगळ्यांचं म्हणणं बाजूला ठेवून भगवान गोपाल कृष्णांची स्वारी अक्रूर काकांसोबत मथुरेमध्ये आली. तिथे भगवान गोपाल कृष्ण आले आल्या सर्वप्रथम त्यांनी धनुष्य तोडून दाखवलं. मग दोन्ही भावांनी मिळून धोबी, कुवलया पीड हत्ती, चाणूर, मुष्टिक हे मल्ल, शल, तोशल या सगळ्यांना मल्लयुद्धात भगवंतांनी यमसदनाला पाठवलं. शेवटी देवाधिदेव भगवान गोपाल कृष्ण कंसाला केस धरून खाली ओढू लागले आणि अगदी सहज रीतीने भगवान त्याच्या छातीवर बसले. दोन्ही हातांना बुक्क्याच्या कृतीमध्ये आणून एकच मुष्टी प्रहार भगवंतानी त्याच्या शिरावर केला. ओ हो हो हो, क्षणार्धात कंसाचा प्राण गेला. गोपाल कृष्ण भगवान की जय. मग काय, त्याने त्वरित जाऊन आईवडिलांना कारागृहातून मुक्त केलं. उग्रसेनाला राज्याभिषेक केला. पुढे वसुदेवाने बलराम आणि गोपाल कृष्ण यांचा विधिपूर्वक व्रतबंध संस्कार केला. यानंतर भगवान गोपाल कृष्ण बलराम विद्याभ्यासासाठी गुरुग्रही अर्थात सांदीपनी मुनींच्या आश्रमात गेले. राजा तिथे अल्पकाळात चौसष्ट दिवसात विद्या पूर्ण करून भगवान मथुरेला परत आले. भगवान गोपाल कृष्णाची स्वारी मथुरेला परत आली. त्यावेळेला मगध देशाचा राजा जरासंध, कंसाचा सासरा, आपल्या अस्ति आणि प्राप्ती या दोन मुलींना भगवान गोपाल कृष्णांमुळे वैधव्य प्राप्त झालं याचा सूड घेण्यासाठी म्हणून आपल्या जावयाच्या वधाचा सूड घेण्यासाठी चिडलेला हा जरासंध यांनी मोठं सैन्य घेऊन मथुरेवर आक्रमण केलं. पण तिथेही त्याचा एक नाही दोन नाही सतरा वेळा पराभव झाला. तेव्हा जरासंधाने महाक्रूर असा युद्ध निपुण कालयवन नावाचा म्लेंछ राजा, तो त्याचा मित्र होता, त्याला मथुरेवरती चढाई करण्यासाठी तो घेऊन आला. ती वार्ता हेरांकडून भगवान गोपाल कृष्णांना समजली. भगवंतांनी विचार केला, सर्व यादव वीर बलराम यांना बोलावलं, सगळ्यांना सांगितलं जरासंधापासून आपल्याला नेहमीच उपद्रव होतोय आणि आता त्यांनी कालयवनाला आणलंय, तेव्हा अशा परिस्थितीमध्ये आपण काय केलं पाहिजे, तर सर्वात श्रेष्ठ कर्तव्य म्हणजे आधी आपल्या प्राणांचं रक्षण केलं पाहिजे. ज्या स्थानी निर्वेदपणे आपण राहू शकतो ते स्थान पैतृक व्हावं. ज्या जागी सतत उपद्रव आहे, चिंता आहे, विघ्न आहे, ती जागा तर कुलपरंपरेची असली तरी तिथे राहू नये. जर सुखशांतीपूर्वक राहायची इच्छा असेल तर आपण पर्वतीय सागर किनाऱ्यावरील स्थान निवडावं. तिथे वैऱ्याचं भय नसतं, शहाणे लोक तिथे राहतात. गोपाल कृष्ण म्हणाले, बघा ना, अहो स्वतः विष्णू परमात्म्याची स्वारी शेषावरती समुद्रामध्ये शयन करतीये. त्रिपुरारी महादेव सुद्धा या कारणामुळे कैलास पर्वतावरती राहतात, यासाठी की तिथे कोणत्याही वैऱ्याचं भय नाही, त्याचा उपद्रव नाही. म्हणूनच आपण आता मथुरा सोडली पाहिजे. भगवान गोपाल कृष्णांनी सगळ्यांना सूचना देऊन समुद्राच्या काठावर रात्रीतून विश्वकर्म्याला आज्ञा देऊन द्वारकेची निर्मिती केली. राजा भगवंताच्या मार्गदर्शनाखाली भगवंताचं मत ऐकून सर्व प्रतिष्ठित यादवांनी आपले कुटुंबीय, वाहनं, आपापली संपत्ती, उंट, घोडे, गाई गुरं हे सगळं घेऊन गाड्या भरून भरून मथुरेच्या बाहेर जाण्याचा निर्णय घेतला. सर्वात पुढे भगवान गोपाल कृष्ण, पाठीमागे बलराम आणि त्याच्या पाठीमागे यादववीर, त्यांच्या मागे प्रजाजन, हळूहळू सगळा जनसमुदाय द्वारकेमध्ये निघून गेला. त्याच सुमाराला महाबलाढ्य असा कालयवन तिथे येऊन पोहोचला होता. ते जाणल्यानंतर भगवान गोपाल कृष्ण चालत चालत त्याच्या समोर जाऊन उभे राहिले. हास्यवदन भगवान कृष्णाला पाहताच कालयवनाने रथातून खाली उडी घेतली. तो भगवान गोपाल कृष्णांच्या अंगावर मारायला धावून आला. तेव्हा भगवान गोपाल कृष्णांनी त्याच्याकडे पाठ फिरवली आणि भगवान पळायला लागले. पळता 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 भगवान मथुरेच्या बाजूला असलेल्या एका डोंगरावरती गुहेपर्यंत पळत गेले. पाठीमागे हा कालयवन पळतच होता. एका शांत अशा जागी महातपस्वी राजर्षी मुचकुंद गाढ झोपलेले होते. भगवान गोपाल कृष्ण तिथे गेले, आपल्या अंगावरचा शेला त्याच्या अंगावर टाकला आणि भगवान गोपाल कृष्ण एका कोपऱ्यात जाऊन लपले. राजा, तिथे आलेल्या कालयवनाला लक्षात आलं की आपल्या भयाने कृष्ण इथे झोपलाय, म्हणून भगवंताला लाथ मारावी या उद्देशाने संतापाने त्यांनी लाथ मुचकुंदाला मारली. मुचकुंद मुनींची झोप मोडली गेल्यामुळे रागातच तांबारलेल्या डोळ्यांनी तीव्र कटाक्ष टाकताच मुचकुंदाच्या नेत्रकटाक्षाने कालयवन कापूर जळावा त्याप्रमाणे भस्म होऊन तिथे त्याचं जीवनयात्रा संपली. राजा, तेव्हा हळूहळू भगवान गोपालकृष्ण पुढे आले. त्यांचं दर्शन घेऊन प्रणाम करून मुचकुंद दूर निघून गेले. भगवान गोपालकृष्ण बलराम द्वारकेत परत आले. यानंतर उग्रसेनाचा राज्याभिषेक झाला. सगळेजण सुखाने विहार करू लागले. काही काळ लोटल्यानंतर भगवान गोपालकृष्णांनी आपल्या भावाचं बलराम दादाचं लग्न केलं. अनर्त देशाचा राजा रैवत याची मुलगी रेवती हिच्याशी विवाह झाल्यानंतर आपल्याला तर हा कथाभाग तसा माहिती आहे, आपण भागवतात हे सगळं ऐकलंय की ज्या वेळेला भगवान गोपाल कृष्णांचा विवाह प्रसंग आला, विदर्भ प्रांतातनं भीम नावाच्या भीष्मक नावाच्या राजाकडून सुदेव नावाचा ब्राह्मण रुक्मिणीचं पत्र घेऊन भगवान गोपाल कृष्णांपर्यंत गेला. त्या पत्राप्रमाणे भगवान गोपाल कृष्णांनी रुक्मिणीचं हरण केलं. भगवान गोपाल कृष्णांचा रुक्मिणीचा विवाह झाला. त्यानंतर वेगवेगळ्या प्रसंगांनी जांबुवंती, सत्यभामा, मित्रवृंदा, भद्रा, कालिंदी, लक्ष्मणा, नग्नजित राजाचे पुत्र नाग्नजिती अशा सात जणींबरोबर भगवंताचा विवाह झाला. इथे भगवंताच्या आठ पट्टराण्या झाल्या.
कालांतराने भगवान गोपाल कृष्णांना रुक्मिणीपासनं जो मुलगा झाला त्याचं प्रद्युम्न नाव ठेवलं गेलं. विचित्र घटना अशी घडली की भगवान गोपाल कृष्ण घरात असताना, कडेकोट बंदोबस्त असतानाही शंबरासूर नावाच्या दानवानी या मुलाला पळवून नेला. बरं, नुसता पळवून नेला नाही तर त्यांनी तो पुत्र समुद्रात फेकला. समुद्रात तो माशाने गिळला. हा सगळा कथाभाग आपण ऐकलाय की तो मासा एका कोळ्याने पकडला, तो विकला, तो शंबरासुराच्या घरातच स्वयंपाकघरामध्ये तो मासा आला. त्या माशाच्या पोटातून जेव्हा तो मासा चिरल्या गेला त्याच्यातून हा बालक बाहेर निघाला. मायावतीला देवर्षी नारदांनी सगळा इतिवृत्तांत समजावून सांगितला की हा दुसरा तिसरा कोणी नाही तर महादेवांच्या नेत्रकटाक्षाने भस्म झालेला तुझा पती कामदेव हाच भगवान गोपाल कृष्णाच्या पोटी जन्माला आलेला पुत्र आहे. मायावती त्याचा सांभाळ करत होती. इकडे भगवान गोपाल कृष्णाचा पुत्र हरवला म्हणून भगवान गोपाल कृष्ण योगमाया भगवतीची भक्तियुक्त मनाने स्तुती करत होते, प्रार्थना करत होते आपला पुत्र परत मिळावा म्हणून. राजा भगवान गोपाल कृष्ण म्हणायला लागले, मातर मयाति तपसा परितोषिता त्वं प्राग्जन्मनि प्रसुमना दिभिरर्चितासि धर्मात्मजेन बदरी वनखंडमध्ये किं विस्मृतो जननि ते त्वयि भक्तिभावः सूतिगृहादपहृत किमु बालको मे केनापि दुष्टमनसा प्यथ कौतुकाद्वा मानापहारकरणा ममाद्य न्यूनं लज्जा तवाम्ब खलु भक्तजनस्य युक्ता दुर्गो महानतितरान्नगरी सुगुप्ता. आई आई मी पूर्वीच्या जन्मात धर्माचा पुत्र होतो, त्यावेळेला बद्रिकारण्यात तपश्चर्या केली आणि तुला प्रसन्न करून घेतली. त्यावेळेला अनेक प्रकारांनी तुझी पूजाही केली. हे आई, माझ्या भक्ती प्रेमाचा तुला विसर पडला का ग? माझ्या मुलाला कुणी शत्रूंनी भरल्या घरातून उचलून नेलंय की हा काही चमत्कार झालाय, मला काही कळत नाहीये. खरं सांगू का, मला तरी नक्की हेच वाटतंय की कोणीतरी शत्रूने माझा अवमान व्हावा या हेतूने माझ्या मुलाला पळवलंय. खरं कारण जे असेल ते असो, पण आपल्याच भक्ताची अशा प्रकारे लाज जावी आई, गोष्ट तुला शोभणारी नाहीये. कारण ही माझी द्वारका अत्यंत सुरक्षित आहे. अनेक चौक्या पहारे जागोजागी आहेत. माझे घर तर मध्यभागी आहे आणि बाळंतिणीचे दालन तर फारच आतमध्ये आहे. एवढ्या सर्व बंदोबस्तातून माझा पुत्र जर पळवला जातो तर माझ्याच पूर्वकृत्य दोषांचं हे फळ आहे.
असं म्हणणं मला भाग पडतंय आई. हे जननी, मी शत्रूच्या हाती सापडलेलो नाही आणि हे महावीर या नगराच्या डोळ्यात तेल घालून रक्षण करीत आहेत, तरीही माझा पुत्र पळवल्या जावा. आई, मला असं वाटतंय ही तुझी माया आहे, कारण त्रैलोक्यात असं करण्याचं सामर्थ्य तुझ्याशिवाय कोणाकडे नाही. आता मला जर तुझ्या रहस्यमयी सामर्थ्याचं ज्ञान नाही तर मग देहाभिमानी सामान्य बुद्धीच्या मानवाला हे ज्ञान कुठून असेल? आणि तुझे खेळ तर कसे कळतील? माझा मुलगा कुठे गेला, त्याला कुणी पळवला, माझ्या पहारेकऱ्यांना काही कसं दिसलं नाही? यावरून मला तर नक्कीच वाटतंय की हे तुझ्या मायेचा एक पडदा आहे. आणि आई, तुझ्या बाबतीत म्हणायचं झालं तर यात काही आश्चर्य नाही, कारण पतिव्रता अशी रोहिणी माता पतीपासून दूर असतानाही आणि पतीशी संभोग झाला नसतानाही पाचव्या महिन्यातच बलराम या पुत्राची तू तिच्या गर्भात स्थापना करून तिला आई केलंस, हे तर जगप्रसिद्ध आहे. आई, गुणांच्या आधारे नेहमीच तू सृष्टीची निर्मिती, पालन, नाश करते. तुझे अतुलनीय असे पापनाशक सामर्थ्य कुणाला कसं काय समजल? आई, तू सर्व सत्ताधारिणी असून माझं दुःख तू जर समजून घेतलं नाही तर मग हे दुःख कोण समजून घेणार? महर्षी व्यासांची स्वारी म्हणतीये, राजा, अनेक प्रकारे भगवतीची प्रार्थना भगवंतानी केली. भगवंतानी भगवतीची प्रार्थना केली आणि पुढे काय घटनाक्रम घडला ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.